गावच्या एका छोट्याशा खोपट्यात राहणारी लता आणि तिचा मुलगा विकास यांचं आयुष्य साधं होतं, पण प्रेमानं भरलेलं. लता एक विधवा होती. वयाच्या तिसऱ्या वर्षीच विकासच्या वडिलांनी त्यांना सोडून दिलं होतं. पण लतानं कधीच हार मानली नाही. ती गावातल्या शेतात मजुरी करायची, कधी दुसऱ्याच्या घरात भांडी घासायची, तर कधी शिवणकाम करायची. तिच्या हातात जादू होती, पण तिच्या हृदयात फक्त आणि फक्त विकाससाठी प्रेम होतं. विकास लहान असताना लता त्याला रात्री झोपवताना गोष्टी सांगायची. त्या गोष्टींमध्ये राजाराणी नव्हते, तर एका मुलाची आणि त्याच्या आईची कहाणी असायची, जी कधीच एकमेकांना सोडत नाहीत. विक्या, आयुष्य कठीण आहे, पण प्रेम सगळं सोपं करतं, लता नेहमी म्हणायची. विकास तिच्या कुशीत डोकं ठेवून त्या शब्दांना घट्ट धरायचा. विकास आता 10 वर्षांचा झाला होता. गावातली शाळा लहान होती, पण विकास हुशार होता. त्याला अभ्यासाची आवड होती. लता त्याच्यासाठी स्वतःच्या स्वप्नांना मागे ठेवून त्याच्या शिक्षणासाठी झटायची. ती म्हणायची, विक्या, तू मोठा माणूस हो. मला तुझ्याकडून काही नको, फक्त तुझं यश बघायचे.
विकास मोठा होत गेला. त्याला शहरात कॉलेजला जायचं होतं. पण लताची तब्येत आता हळूहळू खराब होत होती. रात्री ती खोकायची, पण विकासला कधीच कळू देत नव्हती. ती स्वतःचं दुखणं लपवायची आणि हसत हसत काम करायची. एकदा विकासनं तिला विचारलं, आई, तू इतकं काम का करतेस? मला आता कॉलेजला जाऊ दे, मी नोकरी करेन. लता त्याला जवळ घेऊन म्हणाली, विक्या, तुझी आई आहे ना, तू फक्त अभ्यास कर. माझी ताकद माझ्या मुलाच्या हसण्यात आहे. विकास कॉलेजला गेला. त्याला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला. लतानं तिच्या छोट्या छोट्या बचतीतून आणि कर्ज काढून त्याचं शिक्षण पूर्ण केलं. पण ह्या सगळ्यात तिची तब्येत आणखी खराब होत गेली. एकदा रात्री विकास घरी आला तेव्हा त्याला लता जमिनीवर पडलेली दिसली. तो घाबरला. त्यानं त्याला ताबडतोब हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी सांगितलं, लताबाईंना TB झालाय, त्यांना आता जास्त काळजी घ्यावी लागेल. विकासच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने लताला विचारलं, आई, तू मला का नाही सांगितलं? लता हसली आणि म्हणाली, विक्या, तुझ्या यशासाठी मी काहीही करेन. माझं दुखणं तुझ्या स्वप्नांपेक्षा मोठं नाही.
विकासचं शिक्षण पूर्ण झालं. त्याला एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. तो आता शहरात राहायला गेला होता. पण त्याचं मन नेहमी गावाकडेच असायचं, त्याच्या लतामाईकडे.
तो दर आठवड्याला घरी यायचा, लतासाठी औषधं आणायचा, तिच्याशी गप्पा मारायचा. लता आता बरीच कमजोर झाली होती, पण तिच्या डोळ्यांतला प्रकाश कधीच कमी झाला नव्हता. एकदा रात्री विकास घरी आला तेव्हा लता त्याच्यासाठी जेवण बनवत होती. तिनं त्याला जवळ बोलावलं आणि म्हणाली, विक्या, मला माहितीये माझा वेळ जवळ आलाय, पण तू कधीच एकटा नाहीस. माझं प्रेम नेहमी तुझ्यासोबत आहे. विकासनं तिचा हात घट्ट धरला आणि म्हणाला, आई, तू मला सोडून जाऊ नकोस. तुझ्याशिवाय मी काहीच नाही. त्या रात्री लताची तब्येत खूपच खराब झाली. विकास तिला हॉस्पिटलला घेऊन गेला, पण डॉक्टरांनी हात टेकले. लतानं विकासचा हात धरला आणि शेवटच्या श्वासात म्हणाली, विक्या, तुझ्या यशात माझं आयुष्य आहे. मला नेहमी तुझ्या हसण्यात बघ. आणि लतामाईचा देह शांत झाला. लताच्या जाण्यानं विकासच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली. तो एकटा पडला होता. त्याला वाटायचं की त्याचं यश, त्याची नोकरी सगळं व्यर्थ आहे. पण एक दिवस त्याला लतानं लिहिलेलं एक पत्र सापडलं. त्यात लिहिलं होतं, माझ्या विक्या, तुझ्या यशात माझं आयुष्य आहे. मी गेल्यावर तू रडू नकोस. तुझ्या प्रत्येक पावलात माझा प्रेम आहे. तू जगाला दाखव की लतामाईचा मुलगा कधी हार मानत नाही. तुझ्या स्वप्नांना जप आणि माझ्यासाठी नेहमी हसत राहा. विकासच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण त्यानं ठरवलं की तो लतामाईच्या स्वप्नांना साकार करेल. त्यानं आपल्या नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून गावात एक शाळा बांधली, जिथे गरीब मुलांना मोफत शिक्षण मिळेल.
त्या शाळेचं नाव त्याने ठेवलं लतामाई शिक्षण मंदिर. प्रत्येक मुलाच्या हसण्यात त्याला लतामाई दिसायची. त्या मुलींना तो स्वतःच्या आईसारखा जपायचा. ज्या ज्या शाळेत गरीब मुली होत्या त्यांच्या शिक्षणासाठी तो त्यांना आर्थिक मदत देखील करू लागला. काही कालांतरानं विकासनं लग्न केलं आणि त्याला जी मुलगी झाली तिचे नाव त्याने लतिका ठेवले. त्याला वाटू लागले, माझी आईच माझ्या बायकोच्या पोटी जन्म घेतलं. आणि हे लहान मुलीचा चेहरा पाहून विकासला भासू लागले, माझी आई पुन्हा माझी साथ द्यायला आली असावी. आणि विकास बाळाला घेऊन भरपूर खुश झाला आणि आनंदाचे अश्रू वाहू लागला. चला तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली? अशाच नवीन नवीन स्टोरीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.